मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, आपल्या चॅनलवरती एम पी एस सीच्या ज्या जाहिराती निघत असतात, सरळ सेवेच्या ज्या जाहिराती निघत असतात, ते आपण मित्रांनो कव्हर करत असतो, तुमच्यापर्यंत माहिती देत असतो. तर चॅनलला जास्तीत जास्त मित्रांनो सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढचे जे नोटिफिकेशन असतील मित्रांनो, ते महत्त्वाचे जे असतील त्याचं नो नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक करा. तर पहा मित्रांनो, जे प पोलीस भरतीची तयारी करत आहेत विद्यार्थी मित्र, तर त्यांच्यासाठी हे व्हिडिओ मित्रांनो खूप महत्त्वाचे असतात. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रवर्गानुसार किती जागा आहेत तर त्याचा मित्रांनो तुम्हाला तुम्हाला माहिती मिळेल. आणि क- मित्रांनो फॉर्म भरायचंही तुम्हाला क- किती जागा जास्त आहेत आपल्या प्रवर्गामध्ये तेही तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, खूप तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचे आहेत. आणि मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण असे व्हिडिओ कव्हर केलेले आहेत, तर तेही तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर पहा मित्रांनो, अनुसूचित जातीसाठी अठरा जागा आहेत आणि या ज्या जागा आहेत पोलीस अधीक्षक मित्रांनो जळगावसाठी मित्रांनो या जागा आहेत, जळगाव जिल्ह्यासाठी या जागा आहेत. तर अनुसूचित जातीसाठी मित्रांनो अठरा जागा आहेत. तर अनुसूचित जमातीसाठी दहा जागा आहेत. विमुक्त जाती अ साठी चार जागा आहेत. तर भटक्या जमाती ब साठी तीन जागा आहेत. भटक्या जमाती क साठी पाच जागा आहेत. तर भटक्या जमाती ड साठी मित्रांनो तीन जागा आहेत. तर विशेष मागास प्रवर्गासाठी मित्रांनो तीन जागा आहेत. इतर मागास वर्गासाठी सव्वीस जागा आहेत मित्रांनो. तर एस ई बी सीसाठी चौदा जागा आहेत आणि ई डब्ल्यू एससाठी तेरा जागा आहेत. तर अराखीव म्हणजेच खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो अडतीस जागा आहेत. तर एकूण मित्रांनो ज्या जागा आहेत जळगाव जिल्ह्यासाठी त्या एकशे सदोतीस जागा आहेत. तर यामध्ये तुम्ही सर्वसाधारण आरक्षण, महिला आरक्षण, खेळाडू हे जे आरक्षण आहे तेही मित्रांनो तुम्ही पाहू शकता. येथे किती जागा आहे तेही तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो किती जागा आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते बघूनच मित्रांनो तुम्ही फॉर्म भरा. तर येथे मित्रांनो जे आहे महिला व बालविकास विभाग शासन निर्णय, तर एकूण रिक्त पदांच्या एक टक्के पदे हे आरक्षित असतात अनाथासाठी मित्रांनो. तर महत्त्वाची टीप येथे दिलेली आहे, कोणी पैशाची मागणी केली तर तुम्हाला इथे संपर्क साधायचा आहे. आणि येथे पोलीस अधीक्षक जळगाव कार्यालयातील दूरध्वनी क्रमांक येथे दिलेले आहेत, ते तुम्ही पहा. तर चॅनलला जास्तीत जास्त मित्रांनो सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.